नमस्कार मंडळी मी प्रवीण विठ्ठल तरडे सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा जी चोवीस तासच्या जगभरातील सर्व रसिक प्रेक्षकांना अगदी या दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा आजच्या या दिवसाच्या निमित्तानं मी तुम्हाला आपल्या संत साहित्यानं मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी भाषेसाठी म्हणून जे काही लिहिलं त्यातले काही निवडक अभंग सांगणार आहे संत तुकाराम महाराज म्हणतात शब्दांची रत्ने करून विश्वंभर पूजीला संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात माझी मराठाची कवती हो के परी अमृता ते ही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके रसिकेळवी जनाबाई म्हणतात शब्दाचे ब्रह्म लौकिकी हो दिसे जैसे ते फासे मैदाचे ज्ञानी तो कोण विज्ञानी तो कोण दोहोंचा आपण साक्षभूत मुक्ताबाई म्हणतात शब्द शस्त्रे झाला क्लेश संती मानावा उद्देश रामदास स्वामी म्हणतात अक्षर मात्र तितुके नीट नेमस्त पैस काना नीट आडव्या मात्रा त्याही नीट आरकुली पहिले अक्षर जे काढले ग्रंथ संपे तो पाहत गेले एका टाकेची लिहिले ऐसे वाटे काय सुंदर आपले संत आपल्या संतांचं हे महात्म्य ज्यांनी आपली भाषा मोठी केली झी चोवीस तासच्या या स्तुत्य उपक्रमास आज मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा